हिंगोली येथे शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. शहरातील मातोश्री गंगादेवी देवडा निवासी अंध मुलांचे विद्यालय आणि सेवा सदन येथे आर्थिक मदत करून आणि वृक्षारोपण करण्यात आले आणि हिंगोली जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल येथे रुग्णांना फळे वाटप करून दिवसभरामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, सहसंपर्क प्रमुख विनायकराव भिसे, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, शेतकरी नेते अजित मगर, जिल्हा प्रवक्ते विठ्ठलराव चौतमल, शिवसेना नेते बाळासाहेब मगर मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिक उपस्थित होते. आवेश शेख, MCN news, Hingoli.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लाडके आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि या जिल्ह्याचे खासदार आदरणीय आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हिंगोली जिल्ह्यामध्ये या शासकीय हॉस्पिटलमध्ये फळं वाटप करण्याचा कार्यक्रम सर्व शिवसैनिकाच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि सेवा सदन येथे सुद्धा मुलांना अर्थसहाय्य हे देण्यात आलेलं आहे. अंधशाळा असो, इथं सुद्धा मुलांना खा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. अशा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी उपक्रम उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांनी ठिकठिकाणी वृक्षारोपण असो, हे सर्व कार्यक्रम राबवलेले आहेत. कारण की आमचे उद्धवजी ठाकरे हे या महाराष्ट्राचे पुनश्च एकदा मुख्यमंत्री व्हावे अशी सर्व जनतेची इच्छा असल्यामुळे आम्ही त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची भरभराटी हो या देशामध्ये अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि त्यांना भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत.